आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे गरजू विद्यार्थिनींना मोफत सायकलींचं वाटप करण्यात आलं.
विद्याग्रहणासाठी घरापासून दररोज 7 ते 8 किलोमीटर लांब असलेल्या शाळेत अथवा कॉलेजमध्ये सोनल माने आणि साक्षी ऐनुरे या विद्यार्थिनी पायी प्रवास करत होत्या. या विद्यार्थ्यांना सरस्वती प्रसन्न आहे, परंतु लक्ष्मीची कृपा लाभली नाही. तिन्ही त्रिकाळ दारिद्र्यात राहणाऱ्या आई वडिलांपैकी कुणाचीही छत्रछाया नसल्यामुळं शिक्षणाची खूप आवड असल्यानं घरच्यांनी त्यांना शाळेत घातलं. शिक्षक वृंदांनी सहकार्याची भावना दाखवत गणवेश आणि पुस्तकं पुरवून दिली, तर लिखाण आणि इतर शालेय साहित्य आस्था फाउंडेशननं दिलं. दररोज जवळपास 15 किलोमीटर ये जा प्रवास करून, घरकाम करून परीक्षेसाठी पात्र गुण घेऊन त्या भविष्याच्या शिल्पकार बनत आहेत. आणखी थोडा वेळ अभ्यासाकडे लक्ष दिल्यास अजूनही त्या उज्ज्वल यश संपादित करू शकतील. दरम्यान सोलापुरातील दानशूर देणगीदारांच्या आणि आस्था रोटी बँकेच्या मदतीनं या दोन गरजू विद्यार्थिनींना मोफत सायकलींचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम विद्येची देवता गौरी गणपती आगमनाप्रित्यर्थ राबवण्यात आला. या कार्यक्रमाला माजी महापौर शोभा वनशेट्टी, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुद्रे, संपदा जोशी, नीता आकुर्डे, मंगल पांढरे, स्नेहा मेहता, ज्योत्स्ना सोलापूरकर, विद्या माने, श्रीदेवी पाटील, सुवर्णा पाटील, संगीता छंचुरे, विजय छंचुरे, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, सुरेखा पाटील यांची उपस्थिती होती.